स्वामी म्हणतात, सुख कशात आहे? स्वामी शांत पण भारदस्त आवाजात बोलायला लागतात. तू म्हणतोस, आता इतका पैसा मिळवला, पण तरीही समाधान नाही. घर घेतलं, कार घेतली, पण मन शांत नाही. मग सुख नेमकं कुठे आहे? तुला वाटतं अजून थोडं मिळालं की आनंद मिळेल. पण हे बघ, तुला आठवतंय का, लहानपणी एक साधी गोष्ट मिळाली तरी तू किती आनंदी होतास. नवीन वह्या, चॉकलेट, आईने घेतलेले नवीन कपडे, त्यात किती मोठं सुख वाटायचं. पण आता एवढ्या मोठ्या गोष्टी मिळवूनही मन रिकामं वाटतं. का बरं असं होतं? सुखाचा भ्रम. सुख म्हणजे मोठा पगार, सुंदर घर, प्रसिद्धी, यश, ह्याच गोष्टी समजतोस ना. पण ह्या सुखाचा उगम तिथे नाही. समजा एक माणूस आहे, त्याच्याकडे कोट्यवधींची संपत्ती आहे, पण तो दररोज औषधं घेतो. रक्तदाब, मधुमेह, झोप येत नाही, मन शांत नाही. दुसरा माणूस आहे, रोज सकाळी उठतो, सूर्यप्रकाशात बसतो, मोकळा श्वास घेतो, मस्त जेवतो आणि छान झोपतो. कोण जास्त सुखी आहे? संपत्ती असणे चांगली गोष्ट आहे, पण जर मन शांत नसेल तर त्या संपत्तीला काहीच अर्थ नाही. सुख आणि मनस्थिती. भक्ता, सुख ही परिस्थितीवर अवलंबून नसते, तर मनस्थितीवर असते. एका गावात दोन शेतकरी होते. दोघांनाही सारखाच पाऊस पडला, सारखं पीक झालं, सारखीच परिस्थिती होती. पण पहिला शेतकरी कायम तक्रार करत होता, हवामान चांगलं नाही, पीक फारस मोठं नाही, मला अजून मिळायला हवं होतं. दुसरा मात्र समाधानात होता, चांगलं पिकलं, त्याबद्दल देवाचे आभार. दोन माणसं, एक परिस्थिती, पण एक आनंदी आणि दुसरा दुःखी. फरक काय? पहिल्या माणसाला जे मिळालं त्यापेक्षा अधिक हवं होतं, दुसरा मात्र त्याचं समाधान मानत होता. आनंद शोधायचा कुठे? तुझ्या मनात विचार येतो, स्वामी, मग मला काहीच मिळवायचं नाही का? प्रगती करायची नाही का? नक्कीच कर, पण त्या प्रगतीमध्ये मनाची शांती राहील का हे बघ. समजा एक माणूस झाड लावतो. तो रोज त्याच्या झाडाकडे पाहतो आणि विचार करतो, हे मोठं झाड कधी होईल? मला लवकरच फळं पाहिजे. पण झाडाला वेळ लागतो. जर तो रोज त्याच्या वाढीची चिंता करत राहिला तर झाड वाढेल का? उलट तो जर प्रेमाने त्याची काळजी घेत असेल आणि त्याला त्याचा वेळ दिला तर ते नक्कीच मोठं होईल. आयुष्याचंही तसंच आहे. जे मिळवायचं त्यासाठी प्रयत्न कर, पण त्यात स्वतःला हरवू नकोस, कारण तुझ्या आतली शांतता म्हणजेच तुझं खरं सुख आहे. तुझ्या आयुष्यातील समाधान कसं शोधायचं? तुला खूप मोठ्या गोष्टी नाही मिळाल्या म्हणून तू दुःखी होतोस, पण हे बघ, तुला जे मिळालंय ते किती लोकांना नाही मिळालं. एक प्रयोग कर. एक, रोज सकाळी जाग आल्यानंतर फक्त तीन गोष्टींसाठी देवाचे आभार मान. दोन, दिवसभर कोणत्याही एका क्षणाचा आनंद घ्यायचा प्रयत्न कर. तीन, झोपताना स्वतःला विचार, आज मी किती वेळ हसलो? मी कोणाचा आनंद वाढवला का? या तीन गोष्टी केल्यास तुझं आयुष्यच बदलून जाईल. सुख आणि समाधान यांचा विचार. भक्ता, तू एकदा विचार कर, तू मोकळ्या आकाशाखाली उभा आहेस. एक माणूस आहे जो म्हणतो, आज ढग आहे, सूर्य नाही, हवामान खराब आहे. दुसरा म्हणतो, किती छान गारवा आहे, निसर्ग किती सुंदर आहे. दोघेही एकाच ठिकाणी आहेत, पण एक दुःखी आहे आणि दुसरा आनंदी. फरक त्याच्या दृष्टिकोनात आहे. तुझंही तसंच आहे. तू दुःखाकडे पाहशील तर दुःख वाढेल, समाधानाकडे पाहशील तर आनंद वाढेल. आता निर्णय तुझा आहे. भक्ता, मी तुला सांगतो, आयुष्य हे एक मोठं नाटक आहे. काही दिवसांचेच हे जगणं आहे. आपण आलेलो ते काहीही न घेता आणि जाताना काहीही घेऊन जाणार नाही. मग चिंतेत का जगायचं? जर समाधान हवंच असेल तर फक्त दोन गोष्टी कर. एक, जे तुझ्या हातात आहे त्यासाठी प्रयत्न कर. दोन, जे तुझ्या हाताबाहेर आहे त्याची चिंता सोड. आजपासून एक निर्णय घे, सुख शोधायचं नाही तर निर्माण करायचं. आणि लक्षात ठेव, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुलाच तुझ्या आत सापडेल. फक्त मन शांत ठेव. स्वामींचे शब्द संपतात, पण श्रोत्यांच्या मनात विचारांचा प्रवास सुरू होतो.